आणि मी Mahayuti सोबत असताना त्यांची काय आवश्यकता आहे? म्हणजे माझा रिपब्लिकन पक्ष आहे आणि माझ्याशिवाय सरकारच येणार नाही अशा स्वप्नामध्ये ते राहिले. पण Mahayuti मध्ये त्यांना घेण्यामध्ये काही फायदा अजिबात नाही आहे. कारण
साहेब, अ, मनसे आता युतीत येण्याचे जे चर्चा त्या सुरू झाल्या आहे. raj thackeray यांना पुन्हा अ, जे आता devendra fadnavis यांच्या चर्चेनंतर कुठेतरी आता युतीत घेतलं जाईल अशी चर्चा सुरू आहे. काय वाटतं आपल्याला?
मला वाटतं की raj thackerayची जी हवा आहे ती या निवडणुकीमध्ये गेलेली आहे. त्यामुळे raj thackeray यांनी एकशे त्रेचाळीस जागा तिथे लढले आणि माझ्याशिवाय सरकारच येणार नाही अशा स्वप्नामध्ये ते राहिले. त्यांचं स्वप्न भंग झालेलं आहे. आणि बाळासाहेब म्हणायचे की माझ्या सभांना एवढी मोठी गर्दी होते पण मत मिळत नाही आहे. फक्त एकटी छगन भुजबळ छगन भुजबळ हे माझगावमधून निवडून यायचे आणि बाळासाहेबांच्या सभांना तर प्रचंड गर्दी असायची. इंदिरा गांधीच्या किंवा इतरांच्या सभा जेवढ्या होत नव्हत्या त्यापेक्षा मोठ्या सभा त्यांच्या व्हायच्या. तशा raj thackerayंच्या सभा मोठ्या होतात पण लोक ऐकायला येतात आणि निघून जातात. ते काय मतं देण्यासाठी त्यांच्यासोबत राहत नाही आहे. आणि त्यांनी प्रयत्न असा केलेला आहे पण raj thackeray Mahayuti देतील असं मला वाटत नाही आहे. पण काही ठिकाणी आता पुढे काय निर्णय होणार आहे मला माहित नाही आहे. पण Mahayuti मध्ये त्यांना घेण्यामध्ये काही फायदा अजिबात नाही आहे. कारण त्यांची लाईन आहे ती हार्ड लाईन असल्यामुळं त्यांचा विशेष आपल्याला काही फायदा होणार नाही आहे. आणि मी Mahayuti सोबत असताना त्यांची काय आवश्यकता आहे? म्हणजे माझा रिपब्लिकन पक्ष आहे, त्यामुळं त्यांची Mahayuti मध्ये आवश्यकता अजिबात नाही असं माझं व्यक्तिगत मत आहे.
परंतु फडणवीस साहेब तर म्हणतायत की त्यांना आता बरोबर घेऊन मागच्या वेळेस जागा देणं झालं.
आता बरोबर तुम्ही घ्याल पण ते येतात की नाही काय माहित नाही आहे. त्यामुळे बरोबर आता महापालिकेच्या निवडणुकीमध्ये कुठं काय निर्णय होईल मला माहित नाही आहे. पण बीएमसीच्या निवडणुकीमध्ये कदाचित त्यांचा फायदा होऊ शकतो. बीएमसी निवडणूक आहे, बीएमसी आहे, मुंबईची महापालिका आहे, नाशिक आहे, ठाणे आहे, अशा काही ठिकाणी त्यांचा थोडा उपयोग होऊ शकतो. पण निर्णय काय घ्यायचा तो त्यांच्या devendra fadnavis, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार हे घेतील किंवा दिल्लीचे जे आमचे आहे कमांड आहे बीजेपीचा ते निर्णय घेतील. पण माझं व्यक्तिगत मत आहे की त्यांची काही आवश्यकता अजिबात नाही आहे. त्यांना घेण्यामुळं आपलं नुकसानच होणार आहे. त्यामुळं त्यांचा त्याला त्यांना घेऊन फारसा फायदा होणार नाही.